छोटंसं ड्रिल मशीन आणलेलं आहे हे बघा. आणि हे ड्रिल मशीन जे आहे तर ह्यानं पहिल्यांदा छिद्र पाडायचं त्या ठिकाणी. नमस्कार मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळ झालेली आहे, मस्तपैकी छान वारं सुटलेलं आहे. आंघोळ वगैरे करून आता शेताकडे आलेलो आहे. आणि आता पहिलं काम म्हणजे पिल्लांना शेळ्यांना पाजणे, शेळ्यांना खुराक ठेवणे, पुन्हा म्हशीला वगैरे वैरण टाकणे, कुत्र्यांना भाकरी टाकणे, हे सकाळची सगळ्यात पहिल्यांदा ठरलेली कामं. आणि मग नंतर बाकीचे शेतातली इतर दुसरीकडली कुठलीही कामं असतील ती. पण सुरुवातीचं काम हे पहिल्यांदा, आणि त्यात आपण करूयात आणि नंतर बाकीच्या कामांना सुरुवात करू. आजच्या शेळ्यांच्या खुराकामध्ये सोयाबीन आणि गहू मिक्स करून टाकलेला आहे. खुराड्यामध्ये पिल्ली मस्त संध्याकाळी बसलेली आहेत. आत्ताच यांना बाहेर काढायचं नाही, कारण गारवा खूप आहे आणखी. आता हे शेळीचं दूध शिल्लक जे आहे ते काढायचं आणि कुत्र्यांना पण ठेवायचं. तसं शेळीचं दूध हे पौष्टिक असते, खायला पण जमतं, पण सध्या मी तर काही खात नाही अजून. आयुर्वेदिक दूध असतं पण शेळीचं, कारण बऱ्याच वनस्पती वगैरे शेळीने खाल्लेले असतात आणि त्याच्यामुळे त्याचं जे गुणसत्व आहे त्या दुधामध्ये उतरलेलं असतं, त्याच्यामुळे ते पौष्टिक दूध असतं शेळ्यांचं. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं होतं, या ठिकाणी आपण एक लेबर घेऊन हा खड्डा केला आणि या ठिकाणी हे जे दाब आहे या ठिकाणी बसवला होता, परंतु इथं अजून पाणी गळायला लागले आणि इकडून ह्या ठिकाणाहून पाणी तिकडे येते. म्हणजे प्रेशर आल्यानंतर हा दाब जो आहे तो मागे सरकायला लागला आणि त्याच्यातून पाणी पुढे यायला लागले. म्हणून आता काय करायचं की हे जे दाब आहे जरा पुढे सरकवून या ठिकाणी स्क्रू आपण लावायचे आहेत. असे स्क्रू आहेत, हे स्क्रू आपल्याला त्या ठिकाणी या ठिकाणी आपण बसवायचे. म्हणजे काय होईल की तो पाईप जो आहे तो मागे सरकणार नाही दाब, आणि त्याच्यामुळं पाणी ते गळणार नाही. आता हे जे स्क्रू जे आहेत हे स्क्रू त्या पाईपला बसवायचं म्हटल्यानंतर खूप अवघड होतं, कारण कसं आहे की हे पाईप जाड असतो आणि हे स्क्रू एकदम छोटे असतात, हे बसवताना खूप त्रास करतात. तर त्याच्यासाठी मी हे छोटंसं ड्रिल मशीन आणलेलं आहे, हे बघा. आणि हे ड्रिल मशीन जे आहे तर ह्यानं पहिल्यांदा छिद्र पाडायचं त्या ठिकाणी पाईपला आणि मग नंतर ते जे स्क्रू आहे तिथं बसवून लगेच इझी तो लगेच बसतो. त्याच्यामुळे हे आणलेलं आहे. त्रास अजिबात होत नाही. म्हणजे काय होतं की स्क्रू आपण बसवताना एकदम असं जेव्हा मार्टोल किंवा टेस्टर किंवा काय असेल त्यावेळेस असं फिरवतो तेव्हा हात लाल होतो, परंतु ते लवकर स्क्रू बसत नाही. परंतु ह्या ड्रिल मशीननं काय करायचं, एक छिद्र पाडायचं आणि त्याच्यामध्ये स्क्रू एकदम इझिली बसतो. तर एकदम छान जुगाड अशा पद्धतीने होऊ शकतो. आता तुम्ही बघा कसं बसवतो मी ते. हे बघा, हा पाईप असा आहे आणि जेव्हा प्रेशर येतं त्यावेळेस हा पाईप असा असतो आणि जेव्हा प्रेशर येतं तेव्हा असा मागे सरकतो आणि त्याच्यामुळं काय होतं, काही तर पाणी गळायला सुरुवात होते. म्हणून हा जेव्हा पुढे असतो असा, तर याच ठिकाणी तो फिरू नये, असा फिरून मागे सरकू नये आणि पाणी गळू नये ह्यासाठी या ठिकाणी आपण स्क्रू मारणार आहोत.
तर असे आपण स्क्रू बसवलेले आहेत. आता आता बघूयात, आता चालू करून लाईट पण आले असेल.